मार्गदर्शन करावं.
रत्नागिरी जिल्हा माध्यमिक पतपेढीच्या लांजा शाखेच्या उद्घाटनासाठी त्या व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे जिल्हा निबंधक अधिकारी आदरणीय सोपानजी शिंदे, आपल्या संस्थेचे चेअरमन सागरजी पाटील, माझ्यासोबत आलेले बाबूसाहेब माप, मनोहरजी बाई, जयवंत भाऊ शेटे, शिवाजीराव कुत्रे, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय संचालक, लांजातील उपस्थित सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, शिक्षक बंधू आणि भगिनी, लांजामध्ये या जिल्हा माध्यमिक पतपेढीच्या शाखेचं उद्घाटन करत असताना तुम्हाला जसा आनंद आहे तसा मला देखील आनंद आहे. कारण सहकारी संस्था अनेक स्थापन होतात, पण सहकारी संस्था आदर्शपणानं चालवणारी संस्था आणि चालणारी संस्था ही रत्नागिरीमध्ये आहे आणि त्याच्या शाखेचं उद्घाटन करण्याची संधी मला मिळाली हे मी माझं परमभाग्य समजतो. कारण महाराष्ट्राच्या सहकार चळवळीबाबत मला काही बोलायचं नाही, परंतु माध्यमिक पतपेढीचा आपण जर आलेख बघितला, चढता आलेख बघितला, तर आज तुमच्या बँकेचा टर्नओव्हर जवळजवळ 250 कोटी रुपये आहे. त्याच्यामध्ये डिव्हिडंड किती देता याच्यापेक्षा तुम्ही विश्वासार्हता किती प्राप्त केलेली आहे हे माझ्या दृष्टीने अतिशय महत्वाचं आहे. तुमचा NPA 0 आहे, बरोबर ना शिंदे साहेब? त्याच्यामुळं या शाखेचं उद्घाटन केल्यानंतर त्याची कुठची वाईट बातमी होणार नाही याची पूर्ण खात्री असल्यामुळे सागरजींनी या उद्घाटनाला आलो. आणि तुमचं जर कौतुक आहे, सगळ्या संचालकांचं कौतुक आहे, पण त्याच्यापेक्षा तुमच्यावर विश्वास टाकलेला मला शिक्षक वर्गाला देखील धन्यवाद द्यायचे आहे की एका वर्षामध्ये 16 कोटीनं ठेवी वाढणं हे महाराष्ट्रामध्ये फक्त या पतपेढीमध्ये घडत असेल, बाकी कुठच्या पतपेढीमध्ये घडत नाही. 16 कोटी म्हणजे मला असं वाटतं की जवळजवळ महिन्याला 1.25 कोटी रुपये एवढ्या ठेवी तुम्ही महिन्याला जमवल्या आणि 1.25 कोटी रुपयाच्या ठेवी महिन्याला जमवणं हे फार मोठं कसब आहे. मी मगाशी सागरजींना विचारत होतो की त्यांची कारकीर्द आणि माझी कारकीर्द सारखी आहे, बरोबर ना? त्यांना 24 वर्ष 25 वर्ष नोकरीमध्ये झाली. ते मला सांगत होते की तुमच्या जेवढ्या निवडणुका लढवल्या गेल्या त्या पहिल्या निवडणुकीपासून मी तुमच्या सोबत आहे. मला असं वाटतं की सरकारकडे मला मागणी करावी लागणार आहे की तू रिटायर झाल्यानंतर देखील नोकरीमध्ये राहिलं पाहिजे, कारण पायगुण तुमचा चांगला आहे. आणि सागरजींचंही मनापासून कौतुक का करतो, माझे तर ते मित्र आहेतच, परंतु 24 वर्षापूर्वी चावरे सरांबरोबर येताना मी तुम्हाला बघितलेलं आहे, घुले सरांबरोबर येताना मी तुम्हाला बघितलेलं आहे, या पाटील सरांबरोबर येताना मी तुम्हाला बघितलेलं आहे. आणि या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या माध्यमिक पतपेढीच्या पदावर ते होते ते पद आज तुमच्याकडे आहे, त्याच्यामुळे तुम्ही चांगलं केलंय, पण आम्हाला सगळ्यांना धोका आहे, कारण तुम्ही ज्यांच्या बरोबर राहता त्यांची खुर्ची काढता असा त्याचा अर्थ होतो. पण आज इथं आल्यानंतर एक मात्र सगळ्यांनाच तुम्हाला समाधान वाटेल की आपली जी माध्यमिक पतपेढी आहे त्याच्यामध्ये ठीक आहे, इलेक्शन होतात, कोणाला किती मतं पडतात, कोण विजयी होतं, कोण पराभूत होतं, याच्यापेक्षा निवडणूक झाल्यानंतर तुम्ही एक संघपणानं काम करता आणि शिक्षकांचं हित हेच आमचं प्रीत आहे असं समजून तुम्ही ही सहकारी संस्था चालवता, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून कौतुक केलं पाहिजे. मध्ये तर मला असं वाटतं की एक काळ असा होता की तुमचे अध्यक्ष 6-6 महिने झाले होते. म्हणजे तुमच्याकडनं अनेक गोष्टी आम्ही शिकण्यासारख्या आहे. कार्यकर्त्यांना कसे ऍडजस्ट करायचं, 6-6 महिने अध्यक्ष, 6-6 महिन्यात त्यांनी काय केलं की कोणाला माहिती. पण मी ज्यावेळी विचारलं, आमचे रामभाऊ पण त्याच्यामध्ये अध्यक्ष झाले होते, रामभाऊ गराटे, तर ज्यावेळी त्यांचा सत्कार केला अध्यक्ष झाले म्हणून, आणि थोड्या दिवसांनी ते मला म्हणाले मी आता माजी अध्यक्ष झालो. म्हटलं तुमचा कार्यकाळ किती होता? ते म्हणले 4.5 महिने. आता 4.5 महिन्याचा देखील 250 कोटी रुपयाचा पतसंस्थेचा अध्यक्ष होऊ शकतो, हे सोपान शिंदे साहेब महाराष्ट्रात नाही जगात तुम्हाला पहिल्यांदा बघायला मिळालं. आणि ते पण कसं, किती समन्वय साधून बघा, म्हणजे समोरच्याला व्हायला द्यायचं नाही म्हणून आपण सगळ्यांनी कसं वाटून घ्यायचं हे राजकारणांना जर कोणाकडनं शिकायचं असेल तर या माध्यमिक पतपेढीकडनं शिकलं पाहिजे. पण समोरच्याला काय संधी दिली नाही. आपापसात 4.5 महिने, 6 महिने, 7 महिने, कोण 8 महिने, जो सिनियर होता तो 9 महिने आणि जास्तीत जास्त 1 वर्ष हा क्रायटेरिया यांनी लावला. आणि त्या 5 वर्षात किती झाले, 5-10 तरी अध्यक्ष झाले असते. म्हणजे एखाद्या पतसंस्थेचे 5 वर्षात 8 ते 10 अध्यक्ष होणारी जगातली पहिली पतसंस्था कुठची असेल तर ती माध्यमिक शिक्षकांची पतसंस्था आहे. त्याच्यामुळे तरी देखील ठीक आहे की अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही चालवता. आणि सहकारी बँकांना जे लागतं ते सगळ्या बड्या रसातळाला कशासाठी जातात, तर त्यांना कर्ज घेणं माहित असतं पण कर्ज फेडणं माहित नसतं. तुमचा एक सकारात्मक योग काय आहे, तर तुम्ही हुशार आहात. तुमच्या कर्मचाऱ्यांच्या, तुमच्या शिक्षकांच्या पगारावर तुम्ही कर्ज देता आणि त्यांची पगाराची स्लिप आपल्या ताब्यात घेऊन ठेवतात. म्हणजे त्यांनी काही जरी उपद्व्याप केले तर कर्जातला हप्ता कट करून तुमच्याकडे येणार आणि बाकीचे पैसे त्याच्याकडे जाणार. हे पण मला असं वाटतं की जगात पहिल्यांदा आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जामीन लागत नाही, तुम्हाला काहीच लागत नाही, तुझ्या पगाराची स्लिप दे आणि कर्ज घेऊन जा. पण मला असं वाटतं की अशी संस्था सहकार क्षेत्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात होणं गरजेचं आहे. आज तुम्ही कराड बँकचं उदाहरण घ्या, पेण सहकारी बँकेचं उदाहरण घ्या, अनेक लोक आज त्या बँकांच्या आणि संचालकांच्या नावाने ढसाढसा आजही रडतायत. त्यातली काही लोक इतिहास जमा देखील झाली, काही लोक आपल्याला सोडून गेली, परंतु डिपॉझिट असलेले पैसे हे त्यांच्या आयुष्यात त्यांना कधी त्याचा लाभ मिळाला नाही. परंतु ही संस्था अशा पद्धतीचं कुठचंही वाईट कृत्य न करता तुमचं जे अस्तित्व आहे, शिक्षकांचं जे अस्तित्व आहे आणि तुमचा आर्थिक व्यवहार जो आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीनं जपण्याचं काम करतोय. म्हणून ह्या संस्थेला 100% ना 1000% मार्क दिले पाहिजे. मी जर ऑडिटर असेल तर 100च्या वरच मार्क देईन तुम्हाला, कारण तुम्ही चांगल्या पद्धतीनं काम करता. आज ही इमारत बघितली, ठीक आहे, कोत्रे शेठना मी मनापासून धन्यवाद देतो. आज मला सागरजींकडनं कळलं की लांजामध्ये जर व्यवहार करायचा असेल तर शिवाजी कोत्रेलाच पकडलं पाहिजे, त्याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. हे मला पूर्वी ऐकून माहित होतं, पण आज मी पुराव्यानिशी सिद्ध झालो. आणि 1,60,000, तुम्ही 1,30,000 म्हणालात, पण त्यांचे एक समर्थक कोणतरी मागं होते, ते म्हणले 1,60,000ची 1 कोटी 1 लाख दिले आहे. आता हे माझ्या समोर चर्चा झाली एवढी फक्त लक्षात ठेवा. त्याच्यामुळे आता शिवाजी शेठना मध्यस्थी घालून जसं माझ्याकडे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेला 35% सबसिडी आहे, तशी यांच्याकडनं जागेवर 45% सबसिडी घ्यायला काय हरकत नाही. पण ठीक आहे, त्यांचं देखील कौतुक आहे. एखादी स्वतःची इमारत चांगल्या हेतून देत असताना स्वतःचं नुकसान झालं तरी चालेल, परंतु चांगली वास्तू ही चांगल्या लोकांच्या ताब्यामध्ये गेली पाहिजे. हे शिवाजी शेठ तुम्ही अतिशय प्रामाणिकपणानं यांच्याशी चर्चा केली आणि तो निर्णय घेतला, त्याबद्दल त्यांचा सहकार्य म्हणून आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी तुम्हाला धन्यवाद देतो. कारण अशा संस्था उभ्या करणं, त्यांना ताकद देणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. अशा संस्थांना जर आपण पाठबळ दिलं नाही तर या चांगल्या संस्था लोकांसमोर जाणार नाही. आणि अशा देखील संस्था कोकणावर जो आक्षेप घेतला जातो की सहकार रुजत नाही, तर माझ्या शिक्षकांनी आणि सगळ्या संचालकांनी दाखवून दिलंय की महाराष्ट्रातली सगळ्यात चांगली आणि आदर्श सहकारी संस्था जर कुठची असेल तर ती जिल्हा माध्यमिक पतपेढी आहे. तुम्ही सगळ्यांनी मिळून सिद्ध केली. पण तुम्ही राजकारणाला देखील आता कर्ज द्यायला सुरुवात केली पाहिजे. शिंदे साहेब, तुम्हाला माहिती आहे की राजकारण ज्याच्या ज्याच्याकडे कर्ज मागतो त्याला बघितल्यानंतरच सांगतात तुला कर्ज नको. आणि तसा काहीतरी कायदा आहे वाटतो तुमचा, असा काहीतरी नियम आहे की आमदार खासदारांना द्यायचं नाही, असं काय का देता काय? मी कधी कर्ज प्रकरण केलं नाही म्हणून आता ह्यांच्याकडेच करतो. पुढच्या 4 वर्षांना माझं नाव लक्षात ठेवा, जर काय आवश्यकता लागली तर कर्ज द्या, तुमचा एकही हप्ता थकणार नाही. मी जरी हप्ता घेत नसलो तरी तुमचा हप्ता थकणार नाही याची जबाबदारी माझी आहे. पण या सगळ्यामध्ये आज जरी या विभागाचे आमदार किरण भैया उपस्थित नसले, ते मुंबईला एका कार्यक्रमामध्ये आहेत, पण त्यांनी देखील मला सांगितलेलं आहे की आमदार म्हणून जे जे काही सहकार्य सागरजी तुम्हाला आणि तुमच्या सगळ्या संचालकांना या पतपेढीला करायचं आहे ते देखील ते 100% करतील, कारण ते देखील सकारात्मक दृष्ट्या पुढे जाणारे एक आमदार आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, त्याच्यामुळे त्यांचा फायदा देखील या परिसरामध्ये नक्की होणार आहे. इथं आल्या आल्या राजेशजी तुम्ही मला एक निवेदन दिलं, राजेशजी एवढ्या जोरात धावत आले की मला असं वाटतं मारताय बिरताय काय, तर त्यांनी मला निवेदन दिलं. निवेदन दिल्यानंतर निवेदनामध्ये लिहिलेलं होतं की इथला जो विकास आराखडा आहे तो आम्हाला मान्य नाही. राजेशजी, मला आपल्याला एक हात जोडून विनंती करायची. मला असं वाटतं की ग्रामस्थांनी, नागरिकांनी पहिली सगळी त्याची रचना समजून घेतली पाहिजे. आणि मी असा एक लोकप्रतिनिधी आहे, अगदी 100% खात्रीलायक सांगतो की राजकारण न आणता लांजावासियांवर कुठचाही परिणाम त्याचा होणार नाही किंवा त्यांना न्याय दिल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, ही माझी नक्की भूमिका आहे आणि तीच भूमिका आमदार किरण भैया सामंतांची आहे. पण जर आपण कामच करायला दिलं नाही तर नक्की तो आराखडा कसा होणार आहे, काय होणार आहे, काय होणार आहे त्याच्यातनं, ते आपल्याला काही कळणार नाही. मी एक साधं उदाहरण तुम्हाला मी सांगतो. मी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं राज्याचा उद्योगमंत्री झाल्यानंतर जयवंत भाऊ डावोसला गेलो पहिल्यांदा. आणि डावोसला गेल्यानंतर त्या व्यक्तीचं मी नाव घेत नाही, फार मोठा पोलाद क्षेत्रातला इंडस्ट्रियलिस्ट मला तिथं भेटला. आता माझा पहिलाच डावोसला दौरा होता. उद्योगमंत्री म्हटल्यानंतर आपण आपलं काहीतरी कर्तृत्व दाखवलंच पाहिजे म्हणून मी त्याला सांगितलं, आमच्या रत्नागिरीमध्ये रोजगार निर्मितीसाठी तुम्ही आम्हाला एक चांगल्या पद्धतीचा प्रकल्प द्या. ते हसले आणि म्हणाले, तुझ्या घराच्या बाजूला तुझी जागा आहे का 5-7 गुंठे? म्हटलं आहे. मग तिथं म्हणले घराच्या बाजूला एक पहिली पिठाची चक्की टाक आणि पिठाची चक्की टाकल्यानंतर जर तुला विरोध झाला नाही तर तुझ्या गावातून 5,000 कोटी रुपये मी तिथं गुंतवणूक करतो आणि किमान 2,000 ते 3,000 लोकांना रोजगार देतो. हे कदाचित ते विरोधानं बोलले असतील, पण हा आपल्यावर घेतलेला आक्षेप होता हे लक्षात ठेवा. प्रकल्प आला, तो प्रकल्प चांगला आहे की वाईट आहे हे कळण्याच्या अगोदरच आपण संघर्ष समिती काढतो. आता हा जो विकास आराखडा आहे, या विकास आराखड्यामधनं कुठच्याही नागरिकाला बाधा पोहोचणार नाही यासाठीच मला असं वाटतं की आमदार महोदयांनी वेळ वाढवून दिलेली आहे. जी काही 30 दिवसाची वेळ होती ती 15 दिवसांना वाढवली. हे कोणासाठी केले? मला असं वाटतं की किरण भैयांना इथे येऊन काही ताजमहाल बांधायची आवश्यकता नाही किंवा मला इथे येऊन काही बंगला बांधायची आवश्यकता नाही. नागरिकांच्या सोयी सुविधा देण्यासाठी आपण हा डीपी तयार करतो आणि त्याला आपण जर विरोध केला तर भविष्यातला लांजेकरांचा विकास खुंटणार आहे, याची नोंद देखील आपण सगळ्यांनी मिळून घेतली पाहिजे. लांजाचा खऱ्या अर्थाने विकास जर करायचा असेल तर तुमच्या सगळ्या अडीअडचणी समजून घेऊन तुम्हाला न्याय देऊन हा डीपीआर झाला पाहिजे, या मताचा मी आहे. आता मला सागरजी सांगत होते की ह्या बिल्डिंगमध्ये करोनाचं सेंटर होतं, बरोबर आहे, म्हणून ह्याच्यावर काही विद्वानांनी रुग्णालयाचं आरक्षण टाकलंय. पण ह्याच्यामध्ये घाबरायचं काय कारण आहे? तुम्हाला 30-40 दिवस, 45 दिवस, 50 दिवस दिलेले आहेत, तुम्ही त्याच्यामध्ये आक्षेप घेतला पाहिजे, तुम्ही त्याच्यामध्ये तक्रार दाखल केली पाहिजे आणि तक्रार दाखल करून त्याच्या सुनावणीला हजर राहिलं पाहिजे, तुम्ही त्याचा पुरावा दिला पाहिजे. मग कोण अधिकारी असा आहे की ज्या ठिकाणी हे कमर्शियल कॉम्प्लेक्स आहे, ज्या ठिकाणी तुमचं कार्यालय आहे ते बाहेर काढा आणि तिथं रुग्णालयच करा म्हणून सांगितलं. शेवटी यंत्रणेवर देखील विश्वास ठेवला पाहिजे. आणि मगाशीच मी नगराध्यक्षांना सांगत होतो की काही गोष्टी मी चूक असं म्हणणार नाही, आपण सगळे कोकणातले आहोत, काही गोष्टी या समजून घेण्यासारख्या आहेत. ज्यावेळी नगराध्यक्षाची बॉडी होती, ज्यावेळी नगरसेवक होते, त्यावेळीच जर विरोध न करता दोन स्थायी समितीचे मेंबर हे जर तुम्ही कमिटीमध्ये पाठवले असतील तर तुमच्यावर ही वेळ आली नसती. पण सांगणार कोण आणि ऐकणार कोण, हा शेवटी आपल्यातला एक भाग आहे. पण जाऊ दे, पालकमंत्री या नात्याने मी आपल्याला विनंती करतो, कोणाच्याही नुकसानासाठी हा डीपी ओपन करण्यात आलेला नाही. बरं, दुसरी महत्वाची गोष्ट, पेपरला काही पुढारी बातम्या देतात डीपी मंजूर झाला, कोणी मंजूर केला? मनोहरभाई तर करू शकत नाही, पालकमंत्री म्हणून मी करू शकत नाही, जिल्हाधिकारी करू शकत नाही. मला काल बातमी वाचल्यानंतर अचानक धक्का बसला की लांजामध्ये असं कोण निर्माण झालं एकनाथ शिंदे साहेबांच्या व्यतिरिक्त की जो डीपी डायरेक्ट मंजूर करू शकतो. आणि म्हणून परवाच्या बैठकीमध्ये आमदार महोदयांनी देखील सांगितलं की अशा पद्धतीचा कुठेही डीपी मंजूर झालेला नाही, त्याच्यावर आक्षेप मागवलेले आहेत, त्याच्यावर हरकती मागवलेल्या आहेत. आणि नुसत्या हरकती मागवलेल्या नाहीत शिवाजी शेठ, तुमच्या सूचना पण मागवलेल्या आहेत, सूचना आणि हरकती मागवलेल्या आहेत. त्याच्यामुळे हरकत जरी नसली आणि सूचना जरी असली आणि ती जर योग्य असेल तर सरकार म्हणून आम्ही ऐकून घेणार आहोत. त्याच्यामुळे गैरसमजाला बळी न पडता आपल्या लांजा गावाच्या विकासासाठी आपण आमदार महोदयांच्या सोबत चर्चा करून मला असं वाटतं योग्य ते निर्णय घेतले पाहिजे. आणि बघा ना, या 6 महिन्यातला प्रवास जर आपण बघितला, तुमच्या नळपाणी योजनेला पैसे कोणी दिले, तुमच्या रस्त्याला पैसे कोणी दिले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची तुमची संकल्पना होती त्याला पैसे कोणी दिले, गाव देवळातल्या पुलाला पैसे कोणी दिले, या सगळ्या गोष्टी आपण करतोय. मनोहर नगराध्यक्ष असताना तर एका वर्षात 12 कोटी रुपये मी त्या शहराला दिले होते. त्याच्यामुळे शहराचा अजून सर्वांगीण विकास जर व्हायचा असेल तर आपल्याला काही गोष्टी त्या समजून घेऊन पुढे जाव्या लागतील. ही विनंती शिवाजी शेठ तुम्हाला असेल, राजेशजी तुम्हाला असेल, तुम्हाला असेल, जयवंत भाऊ असेल, या सगळ्यांना करतो. पण राजकारणासाठी राजकारण करूया नको. राजकारणासाठी जर आपण राजकारण केलं तर भावी पिढी आपल्याला माफ करणार नाही. ज्यावेळी भावी पिढीला काही जागा होणार नाही. नगरपंचायत झाली, नगरपंचायत ज्या दिवशी झाली त्याच वेळी जर सांगितलं असतं की आम्हाला नगरपंचायत नको तर ती ग्रामपंचायत ठेवता आली असती. परंतु त्यावेळी पण मला आठवतं, मी त्यावेळी नगरविकास खात्याचा राज्यमंत्री होतो. कुडाळ असेल, मंडणगड असेल, देवरुख असेल, गुहागर असतील, या सगळ्या झाल्यानंतर काही भाग याच्यातला आपण सोडून देखील दिलेला होता आणि कुवे याच्यामध्ये आणलं आणि लांजा कुवे नगरपंचायत करण्यामागे आपल्या सगळ्या ग्रामस्थांनीच पुढाकार घेतला होता. तेव्हा मला असं वाटतं की दिवस आपले ते संपले की त्याच्यानंतर वेगळ्या काही सिस्टीम जर या नगरपालिकेच्या विकासासाठी करायच्या असतील तर त्याचं स्वागत केलं पाहिजे. आणि स्वागत करताना एक या मताशी मी सहमत आहे की कुठच्याही गरीब माणसाचं त्याच्यामध्ये नुकसान होता कामा नये.
जाणीवपूर्वक अधिकाऱ्यांनी जर काय केलं असेल तर त्यांना दंड झाला पाहिजे, अन्याय करणाऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे, अन्याय करणाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, या सगळ्या मताशी मी सहमत आहे. परंतु कधीतरी शाश्वत जे आहे आणि शाश्वत जे काय होणार आहे त्याचा अभ्यास देखील नागरिकांनी करणं गरजेचं आहे. एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्या मंडळींना करतो. सागरजी, आज या कार्यक्रमाला तुम्ही मला बोलवलं, मी फक्त तुमच्यासाठी आणि तुमच्या संचालकांसाठी आलो. आज कॅबिनेट होती, 1 तारखेला माझ्या विभागाच्या कार्यक्रमासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब येत आहेत, पण मला असं वाटलं की तेवढा जो कार्यक्रम तो महत्वाचा आहे, तेवढाच सागरजींचा कार्यक्रम महत्वाचा आहे आणि म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी मी उपस्थित राहिलो. परवा या महाशयांसाठी पालघरला गेलो, पण त्यांना म्हटलं एवढं रत्नागिरी मोठं आहे, जे काय करायचं ते रत्नागिरीत करा, ते पालघर वाडा मोखाडा कशाला, इथं करा ना. म्हणून त्यांना सांगितलं की पुढच्या वर्षीचं जे काय आहे तुमचं ते शिबिर काय असतं, अधिवेशन असतं, ते तुम्ही रत्नागिरीमध्ये करा. पण रत्नागिरीमध्ये करताना अजून एक त्यांना अट घातली, सांगितली का सगळ्यांना? म्हटलं 2 दिवस अधिवेशन आणि तिसरा दिवस समुद्रावर जायला. आता 2 दिवस जर समुद्रावर केलं तर त्याच्याच बातम्या होतात, तुमच्या अधिवेशनाच्या बातम्या होत नाहीत. त्याचा अनुभव सिंधुदुर्गाचा पालकमंत्री असताना मी घेतलाय. सिंधुदुर्गामध्ये एक असंच अधिवेशन घेतलं, उद्घाटन झालं, उद्घाटनाला पण खुर्च्या रिकामी, समारोप झाला त्याला पण खुर्च्या रिकामी, पण सगळीकडनं शिक्षक आलेल्याची नोंद. आणि नंतर टीव्हीवर असं दाखवलं की यांच्या अधिवेशनाला जेवढी गर्दी होती त्याच्या 10 पट त्या समुद्रावर गर्दी होती गोव्याच्या. तर तसं काय होऊ नये असा निरोप परवा पालघरातनं मी त्यांना दिलेला आहे. आणि म्हणून शिक्षकांच्या भल्यासाठी जे जे काय करायचंय ते करण्यासाठी पालकमंत्री म्हणून मी तुमच्या पुढे 4 पावलं आहे. आणि म्हणून सागरजी, तुम्ही न सांगता देखील उद्या फक्त आणि फक्त शिक्षकांच्या बैठका लावलेल्या आहेत. प्राथमिक शिक्षकांची बैठक आहे, माध्यमिक शिक्षकांची बैठक आहे, तुमच्या संस्था चालकांची बैठक आहे. त्या सगळ्या बैठका त्या शैक्षणिक दृष्टीनं आपली वाढ व्हावी जिल्ह्याची त्यासाठी मी पालकमंत्री या नात्यानं लावलेल्या आहेत. त्याच्यामुळे त्या देखील बैठकीला आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं एवढीच विनंती करतो. या देखण्या इमारतीचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो आणि भविष्यामध्ये या इमारतीचा उपयोग सभासदांना कर्ज देत असताना सभासदांच्या मुलांच्या करिअरच्या दृष्टीनं देखील आपण जिल्हा माध्यमिक पतपेढीच्या निमित्तानं काही कार्यक्रम आखावा एवढीच विनंती करतो. आणि मराठीचा मंत्री असल्यामुळं जसा उद्योग मंत्री आहे तसा मराठी भाषेचा देखील मंत्री आहे की बाकी सगळ्या भाषांचं काय करायचं तुमचं तुम्ही ठरवा, परंतु आपल्या पतपेढीमध्ये मराठी भाषा ही अनिवार्य केली पाहिजे. ही सक्ती आम्ही मराठी भाषेनं केलेलं आहे, तर ते समजून घेणारं आणि त्याच्यावर कार्यवाही करणारी महाराष्ट्रातली पहिली पतपेढी म्हणजे जिल्हा माध्यमिक पतपेढी ठरावी एवढीच अपेक्षा करतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आपण आताच.